नमस्कार मित्रांनो, मला नेहमी विचारला जाणारा एक प्रश्न म्हणजे तुझ्या बॅगेत काय काय असते. तर ही आहे माझी बॅग. या बॅगेत काय काय असते याबद्दल भरपूर जणांना उत्सुकता आहे, तर ती उत्सुकता आज मी संपवणार आहे. या बॅगेत काय काय आहे मी तुम्हाला सांगतो. या बॅगेत आहे माझा, ही आहे माझी मोबाईल रिग. ह्याच्यामध्ये मोबाईल होल्डर आणि दोन कोल्ड शू माउंट आहेत, ज्याच्यावर मी इझिली मोबाईल माउंट करू शकतो. जरी इन केस रिग माझ्या हातातून पडली तरी मोबाईल जास्त डॅमेज होतो. त्यानंतर ना यामध्ये आहे माझा एक्स्ट्रीम ॲकॉस्टिकचा वायरलेस माईक, ज्याचा आउटपुट मस्त आहे. त्याचा एक रिसिवर, एक माईक आणि बाकी त्याच्या केबल आहेत. माझ्या यूट्यूबच्या जर्नीतला सगळ्यात जुना गिअर म्हणजे माझा रोडचा माईक, पाच वर्षापूर्वी घेतला. Still it's in working condition. Damn. सगळ्यात आवडतं माझं गिअर टूल माझी पिस्टल ग्रीप, ज्याच्यामध्ये एक बॉल हेड आणि एक मोबाईल होल्डर आहे. आ कितीही क्राऊडमध्ये कसाही वापरा, मोबाईल स्लिप होत नाही. यो. त्यानंतर ना एक gorilla tripod, एक क्लॅप माउंट ज्याच्यामध्ये एक स्ट्रॉंग क्लॅप आहे. हा माझा तिसरा माईक आहे या बॅगेतला, की ज्याच्यामध्ये माउनूचा माईक आहे आणि लाईव्ह मॉनिटरिंग करता येते ह्या त्याच्या सगळ्या एक्स्ट्रा केबल ॲडिशनल. त्याचबरोबर एक हेडफोन की जो मला लाईव्ह मॉनिटरिंग करताना मदत करेल. Last but not least, one power bank, charger and one light. तर हा होता माझा एक माझ्या बॅगेत काय हा व्हिडिओ. ऋषी स्पेशली ह्यांना मी एक रिक्वेस्ट करतो, तुम्ही पण तुमची बॅगेत काय कॅरी करताय ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवा. And see you next video, bye. एक एक लास्ट अनाउन्समेंट सगळ्यात महत्त्वाची आहे. ही बॅग आमच्या सौंनी मला गिफ्ट केलेली आहे. जवळपास चार पाच वर्ष झाली, चार वर्ष झाली, अजूनही बॅग चांगली आहे. फक्त नाही, बॅग बॅग खरंच चांगली आहे. ह्याच्यामध्ये फक्त एक काय, मला डेली कॅरी करता येत नाही, सो मी बॅग चेंज करायचं असं डिसिजन घेतलं आहे. फक्त मला अशातलीच डी एस एल आर सारखी घेऊ का अनेक घेऊ, एकच बॅग घेणार आहे. बिहाइंड the कॅ कॅमेरा आमच्या सौ आहेत, पण त्यांनी गिफ्ट केलं आहे. मेन स्पॉन्सरचं नाव घेणं आपलं कर्तव्य आहे, आमचा धर्म आहे. ठीक आहे, मेन स्पॉन्सर या बॅगचे आहेत पौर्णिमा सौ क सौ पौर्णिमा कदम, thank you. माझ्या नेक्स्ट बर्थडेला पण काहीतरी चांगलं गिफ्ट करतील नक्कीच. आपल्या स्पॉन्सरचा पण एक तुम्ही एक नाव घेत चला, प सौ पौर्णिमा सुमित कदम यांनी दिलेली ही बॅग आहे. चलो बाय, सी.